समोर दिसत असलेलं भग्न राऊळ पाहताना जाणवतंय. समोर दिसत असलेलं भग्न राऊळ पाहताना जाणवतंय, या तुझ्या काठावर कधी काळी वसलं असेल एखादं छोटंसं गाव अथवा एखादा शांत एकांत आश्रम. विसावला असेल इथे या अविरत काळप्रवाहात प्रवास करणारा मानव समूह व या अनंत प्रवासातून मुक्तीकडे निघालेला कोणी तपस्वी. तुझ्या या निळ्याशार अमृताने शिंपली असतील कुणी आपली स्वप्ने, सूर्योदयाला वाहिली असतील तुझ्या थंडगार उदकाची अर्घे, ऐकल्या असतील पहाटेच्या नीरव शांततेत एखाद्या जनीच्या ओव्या, मंदिरातील वेदघोष किंवा कातरवेळी कुण्या बैराग्याने छेडलेली भैरवी. स्मरणात असेल तुझ्या आजही एखाद्या राधेसाठी कुण्या श्रीहरीने तुझ्याच काठावर बसून वाजवलेली अलगूज. तुझ्या निळ्याशार पाण्यातून आपल्या सख्यासोबत नौका विहार करताना लाजेने चूर झालेला नवयौवनेचा साज. पाहिली आहेत तू या काळाची अगणित स्थित्यंतरे. पाहिली आहेत तू या काळाची अगणित स्थित्यंतरे, बदलणारा समाज आणि बदलणारी मने, आपल्या पापांचा भार तुझ्या माथी मारून नव्याने उभे ठाकलेले चेहरे. कधीतरी कधीतरी असह्य होऊन धारण केलेल्या तुझ्या रौद्र रूपाला पाहून तुलाच दोष देत पांगली असेल इथली वसाहत. कधीतरी असह्य होऊन धारण केलेल्या तुझ्या रौद्र रूपाला पाहून तुलाच दोष देत पांगली असेल इथली वसाहत वा मिळाली असेल त्या तपस्व्याला त्याची सायुज्यता. आणि पुन्हा झालीस तू एकाकी, पण तरीही तशीच स्थितप्रज्ञ, शांत. आता मी बसून आहे इथे तुझ्या काठावर. आता मी बसून आहे इथेच तुझ्या काठावर, तुझ्याकडेच पाहत, तुझ्यासारखाच संथ, शांत आणि एकाकी. शोधत आलोय तुझ्या जुन्या खुणा. शोधायचा आहे तुझ्या अमृतरूपी प्रवाहाने आजही भूल पडलेला एखादा राजहंस. पाहायचंय एखाद्या डोहात शिल्लक असलेलं तुझं स्फटिकरूपी अस्तित्व.
भरून घ्यायचंय पाण्याबरोबर वाहणारा तुझा अवीट गंध. ऐकायचा आहे वाळूच्या कणात साठलेला समोरच्या भग्न राऊळातील घंटानाद आणि अनुभवायचा आहे जनीच्या गोऱ्यागत तुझ्या थेंबा थेंबातून मुरलेला तो पहाटेचा वेदघोष. ऐकवशील ना?